लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत वसई शहर मनपा घनकचरा व्यवस्थापनाची उच्चस्तरीय समितीद्वारे चौकशी होणार आमदार राजेंद्र गावित यांच्या लक्षवेधीला मंत्री महोदयांचे उत्तर वसई शहर महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाचा घोटाळा आमदार राजेंद्र गावित यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून उघडकीस आणला असून मंत्री महोदयांनी उच्च समितीद्वारे चौकशी केली जाईल असे आश्वासित केले आहे यावेळी आमदार गावित म्हणाले की वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये घनकचरा व्यवस्थापन संबंधित चोवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचा गैरव्यवहार झाला असल्याची माहिती आम्ही शासनाच्या आणून दिली यात लेखा परीक्षण आणि लेखा विभागाचे लेखापाल महाराष्ट्र यांच्याकडील परीक्षण अहवालात उक्त प्रकल्पाचा कोणताही उपयोग न होता चोवीस कोटी चौस चौसष्ट लाख खर्च केला गेला असल्याचे उघडकीस आले आहे उक्त प्रकल्प फसल्यामुळे हरित लवादाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्याद्वारे वसई विरार शहर महानगरपालिकेला नोटीस बजावलेली असून प्रति महिना वीस लाख रुपये दंड ठोठावला आहे तसेच उक्त प्रकल्पाचे मुंबई आय आय टी पवई यांच्या माध्यमातून त्रिसदस्य संस्था परीक्षण झाले असून त्याचा अहवाल अहवाल ऑडिट रिपोर्ट माहे मे दोन हजार सतरा मध्ये सादर करण्यात आलेला होता या तिन्ही अहवालाच्या नुसार शासनाने कार्यवाही करावी आणि उच्चस्तरीय समिती स्थापन करून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यासंदर्भात आमदार राजेंद्र गावित यांनी जोरदार मागणी केली ही मागणी केली असता मंत्री महोदयांनी लवकरच उच्चस्तरीय समिती स्थापन करून या घोटाळ्याची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कडक कार्यवाही केली जाईल असे आश्वासन विधानसभेत लक्षवेधीला उत्तर देताना दिले धन्यवाद लक्षवेधी क्रमांक दोन अध्यक्ष महोदय वसई विहार महानगरपालिका महानगरपालिकेने गण कचरा व्यवस्थापनाच्या के एक जो प्रकल्प दोन हजार दहा साली त्या ठिकाणी बनवला होता एकूणच वसई विरार महानगरपालिका क्षेत्र महानगरपालिकेच्या बाबतीत जर विचार केला की त्या ठिकाणी घन कचरा व्यवस्थापनची व्यवस्था नसणं एस टी पी प्लांट नसणं ड्रेनेज सिस्टीम नसणं आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी एकूणच शहराला ज्या मूलभूत सुविधा असतात त्या त्या नसणं त्याच्यातला एक तो जो भाग जो आहे तो घन आहे त्यामध्ये दोन हजार दहा साली त्यांनी एक डी पी आर बनवला होता त्यामध्ये संपूर्ण घन कचरा व्यवस्थापन समस्यावरती एक शास्त्रोक्त पद्धतीने एक एक प्रभावी उपाययोजना करण्यासाठी एकत्रित एक महापालिका घनकचरा व्यवस्थापन नावाने एक मोठी योजना त्या ठिकाणी घेतली होती त्या ठिकाणी केंद्र सरकारचा ऐंशी टक्के अप, अनुदान राज्य सरकार दहा टक्के आणि नगरपालिका दहा दहा टक्के अनुदान अशा पद्धतीने जे सॅटेलाईट ज्या ज्या जी शहर आहे म्हणजे विराट जी सॅटेलाईट शहर आहे या शहरातीलमधील एक पायाभूत सुविधासाठी आय यू आय डी एस एस टी शहरामधील पायाभूत सुविधासाठी एक शास पद्धतीने जमीन भराव एस एल पी या प्रकल्पासाठी दोन हजार बारा साली त्या ठिकाणी निविदा काढली होती परंतु त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी प्रतिस्पर्धीने मिळाल्या त्या ठिकाणी त्या रद्द करण्यात आल्या आणि त्यानंतर ही दोन हजार दहापासून या ठिकाणी हंजार बायोटिक एनर्जी या कंपनी कंपनीला दोनशे पन्नास रुपये प्रति घन टन याप्रमाणे टिफिन चार्जेस त्या ठिकाणी त्या कंपनी कंपनी देत होती आणि सदर प्रोसेसिंग युनिटला दोन हजार तेरामध्ये त्या ते ठिकाणी ते आग लागली आणि तो जो प्रकल्प आहे हा जळून त्या ठिकाणी खाक झाला परंतु त्यानंतर महानगरपालिकेने ती, ती ते ते जो प्रोसेस युनिट आहे ते त्यांनी चालू करायला पाहिजे होतं परंतु दुर्दैवाने ते त्या ठिकाणी ते करू शकले नाही आणि त्यानंतर त्या ठिकाणी दोन हजार सतरा साली किल्लारी इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट या कंपनीला जवळजवळ चौसष्ट कोटी सॉरी चोवीस कोटी चौसष्ट लाख रुपये या ठिकाणी त्या ते ठिकाणी त्याला प्रकल्पासाठी महानगरपालिकेने त्याला तो नि निधी प्राप्त करून दिला त्याला टेंडर निधी प्राप्त करून दिला परंतु त्या ठिकाणी त्याच्या जे काही नामांकन आहे जे आपलं ना मानांकन जे आहे की तिथली जी आय आय टी जी आहे आय आय टीने तळेस तरेस्त आपलं पव आय आय टीच्या यांच्या माध्यमातून तरेस्त संस्थाचं त्या ठिकाणी परीक्षण झाले त्याचा अहवाल जो आहे दोन हजार सतरा त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि त्यानंतर त्या आय आय टीने त्याच्यावरती कडक तासूर त्या ठिकाणी ओढले आणि त्यानंतर जे मानांकन जे असतात ते मानांकनची पूर्तता न केल्यामुळे एम पी सी बीने सुद्धा त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन आणि ड्रेनेज सिस्टीम वगैरे नसल्यामुळे त्याची पूर्तता न केल्यामुळे दररोज त्या ठिकाणी एक रकमी ऐंशी लाख रुपये त्यांना दंड आकारला आणि प्रति दिवस त्या ठिकाणी वीस लाख रुपये त्या ठिकाणी महिना दंड सॉरी प्रति वीस लाख रुपये महिना दंड आकारण्यात आला आणि हा भूर्दंड हा सर्वसामान्य जनतेवरती त्या ठिकाणी पडतो आहे माझा एक स्पेसिफिक या ठिकाणी माझा प्रश्न आहे की एम पी सी बी आणि मुंबई आय आय टी या ठिकाणी यांच्या ज्या जे उक्त जो अहवालानुसार या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी कोणती उच्चस्तरीय त्या ठिकाणी सम सम समिती त्या ठिकाणी नेमणार आहात आणि जे दोषी जे ठेकेदार आहेत आणि त्या ठिकाणी संबंधित जे अधिकारी आहेत आयुक्तापासून किंवा जे काही अधिकारी असतील की त्यांच्यावरती आपण त्या ठिकाणी आपण काय कारवाई करणार आहात हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये सन्मान्य सदस्य गावित साहेबांनी चोवीस पॉईंट चौसष्ट कोटी रुपयाच्या घनकचऱ्याच्या प्रकल्पाबाबत या हो ठिकाणी जी लक्षवेधी मांडलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे की निवेदा कधी झाली निवेदेचं काम कधी पूर्ण झालं त्याच्यानंतर कुणाला घनकचऱ्याचं टेंडर दिलं झालं हे स्वतः सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी सांगितलंय परंतु याच्यानंतर आय आय टीने जी काही याच्यामध्ये काही गोष्टी सांगितल्या होत्या त्या देखील महानगरपालिकेनं कर करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये आय आय टीने चार प्रकारच्या गोष्टी सांगितल्या होत्या देखभाल दुरुस्ती कशी करावी तो घनकचऱ्याचा प्रकल्प रन कसा करावा या संदर्भामध्ये महानगरपालिकेनं योग्य ती कारवाई केली आहे तरी सुद्धा सन्मान्य सदस्यांची अशी मागणी आहे की याच्यामध्ये काहीतरी अनियमितता झालेली आहे आणि ती अनियमितता नेमण्यासाठी शोधण्यासाठी एक सविस्तर कमिटीची स्थापना केली जाईल त्याच्यात चौकशी केली जाईल चौकशीत जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर कारवाई केली जाईल <coughs> मंत्री महाराजाने सविस्तर उत्तर दिलेलं आहे परंतु या ठिकाणी माझं माझं एवढंच म्हणणं आहे की साहेब दोन हजार बावीस ला त्या संदर्भामध्ये मी खासदार असताना मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी संबंधित या बाबतीमध्ये तक्रार केली होती माझं एवढंच म्हणणं आहे की <coughs> दोन हजार बावीस मध्ये तक्रार केली असताना सुद्धा अद्यापही या बाबतीमध्ये आई आयुक्तांनी त्या ठिकाणी कारवाई नाही केल्यामुळे या ठिकाणी थोडस मला या ठिकाणी म्हणजे वाटते की निश्चितच त्या ठिकाणी थोडंफार वेळ निश्चित आहे या संदर्भामध्ये साहेब एक कमिटी नेमून याच्यावरती एक आपण त्याच्यावरती त्या ठिकाणी आपण कारवाई करण्यात यावी आणि अ जे काही जे ठेकेदार आहे सर पुन्हा त्यांना त्या ठिकाणी ठेके देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न झालेला आहे ते त्या ठिकाणी थांबवा अध्यक्ष मोदी मी सुरुवातीला सांगितलं की या संदर्भात चौकशी जर करायची असेल तर एक समिती स्थापन करावी लागेल उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाईल त्याची चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल ज्या काही त्याच्यामध्ये त्रुटी निघतील ज्या काही शिफारसी केल्या जातील त्या पद्धतीनं संबंधितांवर कारवाई केली जाईल अध्यक्ष महोदय मी वारंवार या सभागृहामध्ये एक प्रश्न उपस्थित करतोय मागील पंधरा वर्षापासून अध्यक्ष महोदय हा घनकचऱ्याचा व्यवस्थापन हा प्रत्येक नगरपालिका महानगरपालिका आणि पर्टिक्युलर